नागरिकांना दमदाटी आणि मारहाण करून दहशत निर्माण करणाऱ्या सराईत गुन्हेगार अशोक सामल याला धाराशिव आणि सोलापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आला आहे.
सामान्य नागरिकांना दमदाटी मारहाण करून दहशत निर्माण करणाऱ्या अशोक दशरथ सामल वय 46 राहणार गांधीनगर अक्कलकोट रोड सोलापूर याच्या विरुद्ध बुधवारी 10 सप्टेंबर सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्याची कारवाई करण्यात आली आहे. अशोक सामल याच्यावर सन 2014, 2015, 2019, 2020 आणि 2025 या कालावधीत अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये सामान्य नागरिकांना धमकावणे, मारहाण करणे, घातक शस्त्र जवळ बाळगून दहशत निर्माण करणे, गोरगरीब जनतेला अडवून पैशांची मागणी करणे यांसारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे. MIDC police ठाण्याने महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56 1 अ ब अन्वये तडीपार प्रस्ताव सादर केला होता. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी प्रस्तावास मान्यता देऊन अशोक सामल यास बुधवारी 10 सप्टेंबर रोजी सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार केले. तडीपार केल्यानंतर त्याला विजापूर येथे सोडण्यात आले असून 2 जिल्ह्यात आता त्याला येता येणार नाही.